श्रीपाद राजा शरण प्रपत्ते दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा कधी वाटतं या आयुष्यात आपण किती काही गमावतोय शांती नाही समाधान नाही आणि जे ते पाहाव ते ते दुःखाचं सावड पण त्या क्षणी जेव्हा मन पूर्णपणे तुटलेलं असत तेव्हा एकच आशा उरते ते म्हणजे फक्त आपले गुरु असं म्हणतात की श्रीपाद श्री वल्लभ प्रभुंचं स्मरण आणि त्यांच्या अध्यायाचं श्रवण केलं की कर्माचं कोड सुटतं दुःखाचं ओझं हलकं होतं आणि आयुष्य नव्याने उमलतं आज आपण वाचणार आहोत त्या परम करुणा मूर्ती श्रीपाद श्री वल्लभांचा अध्याय जो केवळ एक गोष्ट नाही तर एक अनुभव आहे कृपेचा श्रद्धेचा आणि निस्सिम प्रेमाचा हा अध्याय फक्त कानाने ऐकू नका मनाने अनुभवायला शिका जेव्हा तुम्ही अध्याय मनाने ऐकता शेवटपर्यंत ऐकता तुम्हाला प्रभूंचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट मध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जाते एवढी शक्ती त्यांच्या नामात आहे सुबय्या श्रेष्ठीनी आपले ध्यान संपवले आणि शंकर भटाकडे पाहून म्हणाले महोदय तुम्हाला श्रीपाद श्री जन्म म्हणजे एक अद्भुत चमत्कार होता हे माहित आहे का अनुसया माते समान असलेली सुमती महाराणी शनी प्रदोष अति श्रद्धेने करीत असे त्याच पुण्य प्रभावाने दत्त जा श्री दत्त प्रभू तिच्या उतरी श्रीपा श्री वल्लभाच्या रूपाने अवतरले योग साधनेत असताना अप्पल राज शर्मा आणि सुमती महाराणी यांच्या नेत्रातून एका एक योग ज्योती प्रकट झाली आणि त्या दोन दिव्य ज्योतींचं संयोग होऊन ते तेज सुमती मातेच्या गर्भात प्रवेशले ही एक अकालनीय दैवी योग प्रक्रिया होती त्यानंतर नऊ महिन्याने केवळ ज्योती रूपाने श्रीपाद श्री वल्लभांचा जन्म झाला केवळ दोन वर्षाचे बालक असतानाच अनुभवल्या अर्थात सर्व देव देवता स्वरूप दत्त प्रभूंना अशक्य ते काय प्रभूंच्या लिलांचे स्मरण केले लिल, तरी सर्व पातकांच्या राशी सहज नाश पावतात श्रीपादांच्या जन्मानंतर अप्पल राज आणि सुमती या दाम्पत्यास तीन कन्याही झाल्या श्रीपादांच्या पाठची बहीण विद्याधरीचा विवाह मल्लादी घराण्यातील चंद्रशेखर या सत्शील ब्राह्मणाशी झाला तर दुसरी भागिनी राधेचा विवाह विजय वाटिका या क्षेत्रातील विश्वनाथ कृष्ण अवधलू या विद्यासंपन्न विप्राशी आणि सर्वात धाकटी बहीण सुरेखाचा विवाह मंगलगिरी येथील तडपल्ली दत्तात्रेय अवधानू नावाच्या वेद पारंगत विजाशी झाला श्रीपाद श्री वल्लभांचा आपल्या आजोबा म्हणजेच बापन चार्यलू विशेष स्नेह संबंध होता आपण दत्त अवतार आहोत हे सिद्ध करणाऱ्या अनेक लीलांची त्यांनी आपल्या आजोबांना अनुभूती दिली होती शंकरा दोन भुवयांच्या मध्य बिंदूवर अज्ञाचक्र असते हे तर तुला ज्ञात आहेच योगी अवतारी महापुरुषांची हे ज्ञान केंद्र त्यांच्या अति इंद्रिय दृष्टीमुळे विकसित झालेले असते यासमुळे ते भूत वर्तमान भविष्य जाणू शकतात असेच एकदा श्रीपादाने बापन चारेलूच्या भूमध्यात स्पर्श केला आणि त्यांना स्वतःच्या पुढील अवतारा संबंधी अभिज्ञान दिले आपल्या आजोबांचे अज्ञा चक्र जागृत करून श्रीपाद प्रभू म्हणाले तुम्हाला संन्यास आश्रम स्वीकारण्याची मनीषा आहे हे मी जाणतो परंतु ह्या सृष्टीचक्राच्या मी केलेल्या संकल्पनानुसार या किंवा पुढच्या जन्मी देखील हे शक्य नाही यास्तव माझा पुढील अवतार मी तुमचे हे रूप घेऊन तुमची कर्म बंधने वासना आदीचा नाश करणार आहे तेव्हा समाधी मग्न झालेल्या बाप्पा ना काही क्षणासाठी हिमालयात कठोर तप करणाऱ्या बाबाजींचे दर्शन झाले पुढच्या क्षणी ते प्रयाग या महाक्षेत्रातील त्रिवेणी संगमावर स्नान करीत असल्याचे दिसले काही वेळा तेथेच श्रीपाशिवल्लभ दिसू लागले आणि बघता बघता ते स्वरूप कुकडेश्वराच्या स्वयंभू दत्तमूर्तीत विलीन झाले त्याच मूर्तीने अवधूत स्वरूप धारण केले काही वेळा तेथेच श्रीपास्रीवल्लभ दिसू लागले आणि बघता बघता ते स्वरूप कुकडेश्वराच्या स्वयं दत्त मूर्तीत विलीन झाले त्याच मूर्तीने अवधूत स्वरूप धारण केले आणि बाप्पनचार्यलूंची दुहिता सुमती महाराणींकडून भिक्षा स्वीकारली त्याच अवधूतानी श्रीपाद बाल स्वरूप घेतले आणि ते सुमती महाराणींच्या मांडीवर हसू खेळू लागले क्षणार्था ते ताने बाळ एका षडोश युवक दिसू लागले दोन नद्यांच्या संगमावर आपल्या शिष्यांसही अनुष्ठान करीत असलेला तो संन्यासी स्वरूपातील तेजस्वी हुबेहू हु बापन चारुलू दिसत होता बापन आर्याकडे पाहून मंद स्मित करीत तो योगी म्हणाला मला नृसिंह सरस्वती असे म्हणतात मी गंधर्वपूर येथे वास करतो इतके बोलून ते नदीतील पुष्प असनावर बसून श्री शैल्यास गमन करते झाले तेथील कर्दळी वनात अनेक शतके तपश्चर्य करून पुन्हा एकदा ते जनकल्याणासाठी कैपिन धारी वृक्ष तपस्वी वेशात अवतरित झाले आपण श्री स्वामी समर्थ असल्याचे सांगून त्यांची प्राणशक्ती वटवृक्षात विलीन झाली आणि त्यांचे दिव्य स्वरूप श्री शैला येथे मल्लिका अर्जुन अदृश्य झाले शिवलिंगातून देववाणी ऐकू आली बापन आर्य श्री सूर्य मंडळातील तेजाचा शक्तिमान झाला आहे त्याचे फळ स्वरूप म्हणून तुला त्रिमूर्ती दत्तात्रयाचे स्वरूप असणारा मी श्रीपाद शिवल नृसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ या तीन रूपाचे दर्शन देऊन अनुग्रहित करत आहे अष्टभाव जागृत झालेले बापन आर्य सत्तेत होऊन नमन करीतच होते त्या क्षणी ते, ते समाधीतून बाहेर आले आणि काय आश्चर्य तीन वर्षाचा अतिशय लोभ श्रीपाद त्यांच्याकडे पाहत खटाळपणे हसत होता समाधी अवस्थेत आलेल्या त्या दिव्य अनुभवाने आपले जीवन जणू सार्थक झाले आहे असे त्यांना वाटले आणि अतिशय वात्सल्यतेने त्याने आपल्या नातवास कवटाळले बापन्न आर्य आणि अप्पलराज शर्मा या दोघांच्याही घरी अग्निहोत्र करीत असत साधारणपणे शमी अथवा पिंपळाची काष्टे अग्निकुंडात ठेवून अग्नीची पूजा करतात मात्र बापन आर्य आणि अप्पलराज हे दोघेही समिधा अग्निकुंडात घालून केवळ वेद मंत्र उच्चारण करून अग्नी निर्माण करीत असत त्या दिवशी मात्र बाप्पन आर्यलोनी अनेकदा वेद मंत्र म्हणूनही अग्नी प्रकट झाला नाही ना आर्य हताश तेथेच खेळत असलेल्या बाळ आपल्या आजोबांची ती अवस्था पाहिली आणि अग्निकुंडाकडे दृष्टिक्षेप करत म्हणाले अग्निदेवा माझ्या आजोबांच्या देवकार्यात तू अडथळा आणू नये अशी माझी तुला आज्ञा आहे तक्षणीस अग्निकुंडात अग्नी, अग्नी प्रचलित झाला हा चमत्कार पाहून बाप्पन्न आर्य दिग्मूळ झाले दुसऱ्या एका प्रसंगी बाळ श्रीपादांनी आपल्या मातूळ आजोबांना त्यांच्या पूर्व जन्मा संबंधीची एक कथा सांगितली कृतयुगात बाप्पन्न आर्यलू हे लाभात नामक महर्षी होते त्यांचा मंगल महर्षी नावाचा एक शिष्य होता एकदा दर्भ कापताना चुकून त्याच्या हाताला जखम झाली आणि त्यातून रक्त वाहू लागले मात्र त्या रक्ताची गाठ होऊन त्यातून सुगंधित अशी विभूती निर्माण झाली ते पाहून त्या शिष्याला सिद्ध अवस्था प्राप्त झाली असा अहंकार निर्माण झाला तेव्हा श्री महादेव तेथे ते अवतीर्ण झाले मंगल महर्षीकडे पाहत त्यांनी स्वतःचा हस्त सहजच वर केला हिमगिरीवरून बर्फ पडावा तशी विभूती शिवाच्या हातातून पडू लागली सदाशिव गंभीर स्वरात म्हणाले त्रेतार युगात ऋषी करतील त्या महाचैनामध्ये उत्पन्न झालेल्या विभूतीपैकी केवळ लव मात्र विभूती मी तुला दाखवली श्री शंकराचे हे बोलणे ऐकून मंगल महर्षीचे गर्वहरण झाले आणि त्याने प्रभूंना साष्टांगण नमन केले पिटिकापुरम या क्षेत्राचे असे महात्म्य आहे श्रीपादांचे असे कितीतरी अनकालनीय आणि दैवी चमत्कार आर्य आणि नृसिंह बाळ श्रीपादांना आपले शेत आणि इतर जमीन दाखवण्यासाठी आपल्या घोड्या गाडीतून घेऊन गेले त्यांच्या सुपीक शेतात विविध प्रकारचे पिके भाज्या आणि फळाचे उत्पन्न होत असे मात्र एका शेतातील दोडक्याचा वेळ बहरत नसे कधी काळी सुकून एखादे फूल आले तरी ते एकतर गळून जाई अथवा सुकून जायचे त्यातूनही त्या वेळीस एखादे फळ आले तर ते अतिशय कडवत असे आणि कोणीही खाऊ शकत नसे नृसिंह वर्माने तो दोडक्याचा वेळ बाळ श्रीपादांना दाखवला आणि म्हणाले श्रीपादा या वेळीचे दोडके नेहमीच कडून निघतात बरे त्यावर हसत श्रीपाद उत्तरले आजोबा ही भूमी अतिशय पवित्र असून पुरातन काळी अनेक दत्त उपासक येथे साधना करीत होते श्री दत्तात्रयाचे बाल स्वरूप असलेल्या माझ्या पदस्पर्शासाठी ही धरणी माता अतुर झाली होती तिचे हे मागणे तिच्या भाषेत आपणा सांगत होती आज या भूमातेची प्रार्थना फळास आली आणि तुम्ही मला येथे घेऊन आलात यापुढे या, या उत्तम प्रकारचे दोडके येतील बाळ श्रीपादांचे हे वरदप्रद बोलणे ऐकून नृसिंह वर्मा अतिशय आनंदित झाले आणि कृतज्ञतेने म्हणाले आपल्या दृष्टीमुळे यापुढे चौदा या, या शेतात उत्पन्न होतील यात काहीच शंका नाही मात्र माझी एक प्रार्थना आहे आपण या दोडक्याचा प्रसाद म्हणून स्वीकार करावा त्यांचा भक्तिभाव जाणून श्रीपाद प्रभूंनी स्वीकृती देत म्हणाले आजोबा आमच्या घरी सर्वांनाच दोडक्याचे वर्ण आवडते तुम्ही तयार झालेले दोडके आमच्या घरी पाठवा मी ते अवश्य ग्रहण करीन अतिशय रुचकर असे भरपूर दोडके येऊ लागले बाळ श्रीपाद नृसिंह वर्माच्या शेतातून खेळत बागडत फिरू लागले थोड्या वेळाने तेथे आसपासच्या पहाडावर राहणारे काही भिल्ल युवक युवती आले ग्रामस्थ त्यांना चेंचू असे संबोधत असत त्या सर्वांनी श्रीपाद प्रभूंना वंदन केले त्यावेळी भक्ती भावाने श्रीपादांच्या मुखमंडळाभोवती दिव्य त्यांच्याकडे मंद स्मित करून प्रभू म्हणाले आजोबा हे चेंचू लोक नृसिंह अवताराशी निगडीत आहे ते देवी महालक्ष्मीला आपली बहीण मानतात आणि तिची आराधना करतात तुम्हीही श्री हरी विष्णू अवतार नृसिंह यांचे भक्त आहात तुम्ही या चेंचू लोकांची मनपूर्वक प्रार्थना केलास तुम्हाला तुमच्या इष्ट देवतेचे दर्शन होईल क्षणभर बाळ श्रीपाद आपली थट्टा मस्करीस करीत आहेत असे नृसिंह वर्माना वाटले तरीही त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्यांनी ते चिंचू युवक युवतीस श्री नृसिंह स्वामींचा दर्शन लाभ व्हावा अशी विनवणी केली त्यावर आपली अशी इच्छा असेल तर आम्ही आत्ताच आमची बहीण चिंचू लक्ष्मी आणि तिचा पती नृसिंह यास अपनाकडे घेऊन येतो असे म्हणून हसत हसत ती मंडळी निघून गेली क्षणभर विश्रांती घेऊन सुबया म्हणाले शंकर भटा श्रीपादांचे प्रत्येक वचन लीला त्यांच्या साधक भक्तांच्या हित कल्याणासाठीच असतात त्यांना अनन्य भावाने शरण आलेले भक्त पशु पक्षी इतकेच नव्हे तर भूमी यांचाही त्यांनी सदैव उद्धारच केला कर्मसंयोगाने मीही त्याच वेळी नृसिंह आणि म्हणाले सुभय श्रेष्ठी त्या वृक्षा जवळील मार्गावरून कोण येत आहे ते तू पाहिलेस का अरे ते बिल्व मंगळ आणि चिंतामणी वैश्य आहे तू आता त्वरित या ठिकाणी वाळलेल्या काट्यांचा ढीग करून पेटव श्रीपादांचे ते बोलणे ऐकून मी आणि नृसिंह वर्मा दोघेही अचंबित झालो प्रभू दाखवित असलेल्या दिशेने वळून पाहिले तर खरोखर माझा मित्र बिल्व मंगळ आणि चिंतामणी वैश्य श्रीपाद प्रभूंकडे चालत होते ते दोघेही अजून श्रीपाद प्रभूंजवळ पोचलेही नव्हते तोवर श्रीपादांच्या आज्ञेचे पालन करी आम्ही सुक्या गोळा करू तो पेटवला जसा त्या शुष्क काटाने पेट घेतला त्यावेळी थोड्याच अंतरावर असलेल्या चिंतामणी या दोघांनाही आपले शरीर जणू दहन होत आहे अशी पीडा होत होती त्या वेदना असह्य होऊन अखेर त्या दोघांचीही शुद्ध हरपली आणि ते जमिनीवर कोसळले त्यांच्या सहाय्याकरिता आम्ही त्यांच्याकडे धाव घेऊ लागलो परंतु श्रीपाद स्वामींनी आम्हास थांबवले काही क्षणातच त्या दोघांच्याही शरीरातून त्यांच्याचसारख्या दिसणाऱ्या दोन काळ्या आकृती बाहेर पडल्या आणि हृदन करीत त्या अग्नीत भस्मसात झाल्या या अकल्पित प्रकारानंतर बिल्वमंगळ आणि चिंतामणी दोघेही शुद्धीवर आले तेथे श्रीपादांना पाहताच त्या दोघांनीही त्यास अतिव श्रद्धेने वंदन केले आणि सदित्त होऊन आपली कहाणी सांगू लागले ते दोघेही गुरु क्षेत्री श्री कृष्णाच्या दर्शनासाठी गेले असता सुदैवाने लाभ झाला दोघांना श्रीपाद शिवल्लभ दर्शन प्राप्त अर्थात श्रीपाद शिवल्ल लवकरच दर्शन घडे असा कल्याणप्रत आशीर्वाद दिला त्या अधिकारी योगिनी दिलेल्या आशीर्वादाच्या प्रभावामुळे दैवी प्रभावाने मंगळ आणि चिंतामणीच्या मनात भक्ती वैराग्याचे बीज पेरले गेले पिटिकापुरम कडे येत असताना मार्गात मंगलगिरी स्थान लागले स्वामींचे दर्शन घेत असताना त्यांनी हे स्वामी कुरवपूर अम्माच्या शुभ आशीर्वादाने जेव्हा अम्मास दत्त अवतारी श्रीपाद प्रभूंच्या दर्शनाचा लाभ होईल त्याच वेळी त्यांच्या बरोबर अम्मास आपले म्हणजेच श्री नृसिंहाचेही दर्शन होईल असे सौभाग्य आम्हास प्राप्त व्हावे अशी अर्थ प्रार्थना केली मी आणि नृसिंह आपली बहीण चेंचू लक्ष्मी हिला घेऊन त्या स्थळी आली त्या युवक युवती बरोबर श्री नृसिंह देव ही होते दोन्ही हात मागे बांधलेल्या श्री नृसिंह देवास त्या चेंचू लोकांनी श्रीपाद प्रभू समोर आणून उभे केले अशा एका मागून एक घडत असलेल्या विचित्र लीला पूर्वी कधी कुठल्याही युगात झाल्या असतील असे मला वाटत नाही श्री नृसिंह स्वामींकडे दृष्टीक्षेप टाकत श्रीपाद प्रभू प्रश्न विचारू लागले पूर्व युगातील नृसिंह तूच आहेस ना ही चेंचू लक्ष्मी तुझी पत्नीच आहे ना आणि तूच हिरण कशुपीचा वध करून आपला भक्त प्रल्हाद याचे रक्षण केले होतेस ना उत्तर दाखल श्री त्रिवार होकार उच्चारला त्या क्षणी नृसिंहांनी देव व चेंचू लक्ष्मी हे दिव्य ज्योतीत रूपांतरित झाले आणि श्रीपाद प्रभूंच्या शरीरात विलीन झाले त्याचबरोबर ते सर्व पहाडी चेंचू लोक अंतर्धान पावले श्रीपाद स्वामींची कृपा आणि आशीर्वाद वचनामुळे माझा मित्र बिलव मंगळ महर्षी झाला आणि चिंतामणी योगिनी झाली त्यावेळी या चित्रविचित्र घटना घडलेल्या नृसिंह वर्मांच्या जमिनीवर लवकरच एक ग्राम निर्माण होईल आणि त्या गावाचे नाव चित्रवाडा असेल अशी श्रीपाद श्री भविष्यवाणी केली अर्थात ह्यात देखील दत्तप्रभूंचाच सिद्ध संकल्प होता हेच सत्य आहे हा कथा भाग सांगून सुबय्या श्रेष्ठींनी उच्च स्वरात तीनदा श्रीपाद श्री नाम घेतले आणि मोठ्या भक्तीभावाने प्रभूंचा जय जयकारात सुबयांना साथ देऊ लागले श्रीपाद राजशरण प्रपदे हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो ही श्रीपाद चरणी प्रार्थना धन्यवाद